निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
karveer तालुक्यातील मांडरे येथे अन्नातून झालेल्या विषबाधा प्रकरणी संशयित गंगा कृष्णा पाटील आणि तिची आई जया युवराज दाभाडे यांच्यावर गुन्हे नोंद करावेत अशी मागणी मांडरे ग्रामस्थांनी केली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हा विशेष शाखेचे पोलीस उपनिरीक्षक किरण कागलकर यांनी दिलं आहे. karveer तालुक्यातील मांडरे येथील पाटील कुटुंबातील 4 जणांना 15 नोव्हेंबर रोजी अन्नातून विषबाधा झाली होती. यामध्ये पांडुरंग विठ्ठल पाटील, त्यांचा मुलगा कृष्णात पांडुरंग पाटील आणि रोहित पांडुरंग पाटील अशा तिघांचा मृत्यू झाला होता. तर प्रदीप पांडुरंग पाटील याची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद karveer पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी संशयितांवर कार्यवाही करावी या मागणीसाठी मांडरे गावचे सरपंच कृष्णात सुतार, उपसरपंच भरत किरुळकर यांच्यासह ग्रामस्थांचं शिष्टमंडळ जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटण्यासाठी आलं होतं. मात्र जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित नसल्यानं जिल्हा विशेष शाखेचे पोलीस उपनिरीक्षक किरण कागलकर यांची ग्रामस्थांनी भेट घेतली. ग्रामस्थांनी मयत कृष्णात पाटील यांची पत्नी गंगा कृष्णात पाटील आणि तिची आई जया दाभाडे यांच्यावर संशय व्यक्त केला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. या विषबाधा प्रकरणी मृत व्यक्तींचे फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल अशी माहिती जिल्हा विशेष शाखेचे पोलीस उपनिरीक्षक किरण कागलकर यांनी ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाला दिली आहे. RK news प्रतिनिधी, kolhapur.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.